जय श्रीराम. नर्मदे हर. सुंदर असा महेश्वर येथील घाट जो अहिल्यादेवी होळकरांनी बांधला होता आणि घाटावरील हे मंदिर आपण पाहू शकताय. हा नर्मदा मैयाचा किनारा. नर्मदा मैयाचा सुंदर असा घाट आणि इथे सुरू असलेली ही नर्मदा मैयाची पूजा.
काम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयां गामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहव्ये श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनेवे शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे निशतां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिर्वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्गुणद्वेभ्यः गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं
मैयाच्या पाण्यामध्ये हरवलेली मंदिर आपण पाहू शकता.
श्रियं वासये मे कुले मातरं पद्ममालिनीं.
पाश्यन्तु विघ्नादे चिग्नितवसवे गृहे नीच देवी मातरं प्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो महावह आद्रां ह्यकरणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो महावह काम आवह जातवेदो लक्ष्मी पदपगामिनी यश्च हिरण्यं प्रभूतं गावो दाशुष्मानमिन्द्रपत्न्यां बाहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ यास्तां मा स्नान्यखान ॐ मा ईशान सर्वलो तां मा ईशान।
या ठिकाणी रोज संध्याकाळी नर्मदा मैयाची आरती होत असते. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण अहिल्यादेवी माता होळकर यांनी हा सुंदर असा घाट बांधलेला होता. आता या ठिकाणावरूनच आम्ही थोड्याच वेळात पुढे प्रस्थान करत आहोत. सुंदर असं कोरीव शिल्प, मैयाकडे तोंड करूनच हनुमानजींची सुंदर अशी मूर्त आपण पाहू शकतो. अशी खूप सारी छोटी छोटी मंदिरं ह्या नर्मदा मैयाच्या घाटावर आहेत. खूप सारी महादेवांची मंदिरं या ठिकाणी आहेत. महादेवांचे सुंदर असं शिवलिंग आपण या ठिकाणी पाहू शकता.
ह्या घाटाला अहिल्यादेवी होळकर घाट असे म्हणतात. तीनशे वर्षापूर्वीचा जवळपास हा घाट आहे किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष असू शकतात. कळसाचा काही भाग कोसळलेला आपण पाहू शकता. सुंदर असं नक्षीकाम ह्या मंदिराच्या समुद्राचा आहे. हा कळसाचा भाग दिसतोय. नर्मदा मैयाची पूजा या ठिकाणी सुरू आहे. जलपूजन या ठिकाणी सुरू आहे आणि ती जी चुनरी दिसते ती नर्मदा मैयाला आता अर्पित केली जाणार आहे. संकल्प सोडायला आम्ही सगळे परिक्रमावासी या ठिकाणी जमलो आहोत. मैयाची संकल्प पूजा या ठिकाणी सुरू आहे. सर्व परिक्रमावासियांच्या हस्ते या ठिकाणी आता जलपूजन होत आहे.
ओ मैया युग युग आनंदी। सागर में समावत कोटि रतन ज्योति। ओम जय जगदानंदी। जय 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 ओम जय जय।